नगर शहरात टिळक रोड मित्रमंडळ व नगर शिवसेना यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार साजरी करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, दिलीप सातपुते, संभाजी कदम, सचिन जाधव, दत्ता कावरे, दत्ता जाधव, आदेश जाधव, ऋषी जाधव, रवी जाधव, विशाल गायकवाड, संकेत देशमाने, विकास सपाटे, ओंकार शेळके, प्रसाद साळवे, ओंकार जाधव, विशाल लोळगे, मुकेश बेन, आदिश गायकवाड, ओंकार शिंदे, अवधूत जाधव आदी उपस्थित होते. यावेळी शिवसैनिकांनी जय भवानी जय शिवाजींच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता.
छत्रपती शिवाजी महाराज आज यांची जयंती जगाला, संपूर्ण जगाला स्वातंत्र्य काय असतं हे शिकवणारे आणि विशेष करून भारतामध्ये असा कुठलाही राजा झाला नाही ज्यांनी मुठभर मावळ्यांच्या जीवावर खूप मोठं स्वातंत्र्य उभं केलं. नगर शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी शिवजयंती अत्यंत उत्साहात साजरी होत आहे. यामध्ये आज चार वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून दिल्ली गेट वेशीपर्यंत शिवजयंती मार्गावर अत्यंत आकर्षक अशी मिरवणूक अहमदनगर शहर शिवसेनेतर्फे आयोजित केली आली केलेली आहे. तरी सर्व नगर शहरवासियांनी त्या मिरवणुकीचा आणि वेगवेगळ्या देखाव्यांचा, वेगवेगळे शस्त्र, लाठीकाठी यांचे प्रयोग करणाऱ्यांचा पाहण्याचा योग आलेला आहे. तो लाभ सर्व नगरवासियांनी घ्यावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या संपूर्ण नगरवासियांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज जयंतीच्या निमित्ताने नंदनवन मित्र मंडळ नगर शहर शिवसेनेच्या वतीने आज या या ठिकाणी टिळक रोड येथे जयंती उत्सवाचा मोठा कार्यक्रम आयोजित केला होता आणि महाराजांना अभिवादन करण्यासाठी परिसरातील सर्व नागरिक व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयतेचा राजा काय असतो, अनेक राजे होऊन गेले, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेला सुखमय असं जीवन दिलं होतं, शेती जी प्रगतशील शेतकरी जी आज पण नाही, ती राजांच्या काळामध्ये जी शेती कृषीप्रधान देश होता तो खरा राजांच्या काळात होता. आज देखील त्या राजांच्या विचारांच्या आचारांचं पूर्णपणे जर आपण आचरण केलं तर हा हा भारत देश लवकरच शांततामय, सुखी आणि यशदायी होईल असं मी या ठिकाणी नमूद करतो आणि छत्रपती शिवरायांना कोटी कोटी वंदन करतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.